बापरे, हो हो म्हणे का? हा, इकडे बाबा म्हणाले साली में. बाबाची म्हातारी साली झाली असं, म्हातारी झाली असं साली. हा, बाबाची तिची साली ती पण म्हातारी झाली असं नाही का? तरी बी म्हणतात खाने की मजा थाली में, ससुराल की मजा साली में और कीर्तन की मजा ताली में. बजाओ टाळी. ज्ञानेश्वर जय विठ्ठल करण्यापूर्वी खरं सांगायचं झालं तर हे बघा, साडे दहाला कीर्तन सेवा संपायला पाहिजे होती, पण दहा मिनिटं इकडे तिकडे काय होतं मग त्याला लगेच? हा, दहा दहा मिनिटं इकडे तिकडे झाले तर काय फरक पडतो का? नाही. आम्ही इथं ये लग्नाला बरं रात्र रात्रभर थांबतो, तिथं थांबतो ना, तिथं म्हणतो काय लय वेळ झाला ना असं म्हणतो का? नाही, पण हरिनामात दहा मिनिटं शिल्लक गेले काय फरक पडतो नाही का? हा, पण खरं सांगायचं झालं तर भगवान बाबांच्या दरबारामध्ये सेवा करण्याचा योग आला. मी पण भगवान बाबांच्या परंपरेमधलीच आहे. तर खरं पाहिलं तर भीमसेन बाबा भीमसेन बाबा एका एका ठिकाणी प्राणप्रतिष्ठेला आले होते. एका मंदिराची प्राणप्रतिष्ठा होती आणि तिथं आल्यानंतर माझे वडील आम्ही आमचा सगळा परिवारच गेलो होतो. आणि तिकडे गेल्याच्या नंतर मी एक सात मिनिटाचं छोटंसं प्रवचन केलं आणि बाबांना फार आवडलं. बाबांनी मला मांडीवर घेतलं आणि म्हणाले की ताई सुंदर असं प्रवचन केलं. अगदी माझ्या पूर्ण घराला त्यांनी अनुग्रह दिला, माझ्यावर पण त्यांचा आशीर्वाद पडला, माझ्या पाठीवर त्यांनी हात ठेवला आणि तेव्हापासून त्यांच्या नामाला धरून आज मी त्यांच्यामुळेच इथे उभे आहे. अगदी भगवान बाबांची मी नात आहे असं म्हणायला काय हरकत नाही. परमार्थातली बरं का, परमार्थातली नात आहे. आणि ही नात आज त्यांच्या पुढे काय बोलणार आहे, माझी तर लायकी पण नाही त्यांच्या पुढे बोलण्याची. अगदी माझे भगवान बाबा आणि यांच्या दरबारामध्ये हा सेवा करण्याचा योग आला. आणि विशेष सांगायचं झालं तर मला कुठे आळंदी पंढरपूर शिकायला जायची गरज पडली नाही. घरीच माझ्या वडिलांनीच मला या सगळ्या गोष्टींचं शिक्षण दिलं. पंचदशी असेल, विचारसागर असेल, श्रीमद भगवद्गीता, या सगळ्या गोष्टींचं शिक्षण घरीच भेटलं म्हणून जाण्याची गरज पडली नाही. माझ्या या परमार्थाला माझ्या वडिलांची खूप मोठी साथ आहे, म्हणून बाबांचे देखील धन्यवाद इथे उपस्थित आहेत. आणि त्याचप्रमाणे माझी आई देखील इथे उपस्थित आहे. सगळं आपला संसार सोडून माझ्यासोबत इथे प्रत्येक कीर्तनाला उपस्थित असते. मी म्हणत असते कधी कधी नको यात जाऊ, पण काय करणार, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभावी न प्रीती, म्हणून माझी आई देखील इथे उपस्थित आहे, त्याबद्दल तिचेही धन्यवाद. त्याचप्रमाणे विशेष सांगायचं झालं तर माझे धरमपती हरिभक्तपरायण स्वप्नील महाराज गाडेकर हे देखील इथे उपस्थित आहेत. खरं पाहिलं तर यांची या परमार्थाला खूप मोठी साथ आहे. एखादा नवरा म्हणला असता काय कीर्तन बिर्तन करायचं नाही, सगळं बंद, तर महाराज मी वयाच्या साडेतीन वर्षापासून या परमार्थामध्ये आहे आणि हे अचानक जर बंद झालं असतं तर अगदी जिवंतपणे मेल्यासारखं झालं असतं. म्हणून माझे स्वामी सुद्धा मला या कार्यक्रमाला साथ देतात, म्हणून माझ्या महाराजांचे देखील धन्यवाद. आणि सेवेला इथेच पूर्ण विराम. चालणी घ्यायची ना?
बाबा दोन मिनिटं थांबा थोडासा. ते सर्व भाविक मंडळी, त्याचबरोबर संतजन यांना या ठिकाणी नमन करतो. आज काल मी सांगितल्याप्रमाणे अगदी वेळात वेळ काढून छकुलीताई नावाप्रमाणेच बोल आणि बोलाप्रमाणेच अध्यात्म आणि त्या सर्वांची गोडी आवड आपल्याला या ठिकाणी अडीच तासापासून त्यांच्या श्रीमुखातून या ठिकाणी भगवान बाबाच्या कृपेनं या ठिकाणी वधून घेतलेली आहे. अतिशय सुश्राव्य अशा प्रकारे सांगितलेलं आहे. मी ताईचं आमच्या गारगुंडी भजनी मंडळ असेल, गारगुंडी समस्त गावकरी मंडळी असेल, या सर्वांच्या वतीनं त्यांचे या ठिकाणी शतशः आभार मानतो आणि भविष्यातही.